नमस्कार, मी संदीप खळे, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. आता आपण आहोत chembhur या ठिकाणी. दक्षिण मध्य मुंबईची लढत विद्यमान खासदार राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई यांच्यामध्ये होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अनिल देसाई यांना उमेदवारी दिली गेली आहे, तर त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार शिवसेना पक्षाकडून लढतायत राहुल शेवाळे धनुष्यबाणाच्या चिन्हावर मते मागणार आहेत. त्यातील निवडणूक परवा पार पडते, तत्पूर्वी नक्की मुंबईची हवा काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. राहुल शेवाळे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर ते प्रथमतः लोकांना सामोरे जात आहेत, मतदारांना सामोरे जात आहेत. नक्की कोणाची हवा आहे? राहुल शेवाळे यांच्याबाबत या मतदारसंघातील मतदारांना काय वाटतंय? त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर त्यांच्या जनमतामध्ये काही फरक पडलाय का? अ, तुम्ही मतदान करता का?
हा.
अ, कोणता मतदारसंघ आहे तुमचा?
आमच्या काँग्रेस.
अ, उमेदवार कोण आहे तुमचा?
उमेदवार हे उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. राहुल शेवाळे या विरुद्ध अनिल देसाई अशी लढत होते.
हो, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेंचे कोण उमेदवार आहे?
हो, नाव नाही मला माहिती नाही.
नाव नाही माहित. अन तुम्ही या मतदारसंघात आहेत, दक्षिण मध्य जो मतदारसंघ आहे, राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी लढत होते, तर कुणाची आवडते इथं?
राहुल शेवाळे.
राहुल शेवाळे. अ, काय काम आहे राहुल शेवाळेंचं?
आहे गठबंधन बीजेपी संगती बरेच काम केले आहे. काम आहे ते दिसतात आहे. आणि काम तीन तीनशे सत्तर हटवले आहे.
अ, मोदी स-
काश्मीरचा मुद्दा असो, काय राम मंदिर असून दे, काय अं, तुमचे अं, हे बघा, तुम्ही रोड बघा कसे झाले, मॅप बरेच काम झाले आहे.
मोदी सरकार मोदी सरकार
सुविधा
उद्धव ठाकरेंना सोडलंय राहुल शेवाळेंनी, त्याचा तोटा होईल का त्यांना?
नाही ना, काहीच होणार नाही. काही फरक नाही पडणार.
अजून काही नागरिकांशी बोलू. उद्धव ठाकरेंना सोडल्याचा काहीच फरक पडत नाही असं त्यांचं मत आहे. निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हो.
अ, कधी इलेक्शन आहे?
वीस तारखेला.
वीस तारखेला. अ, उमेदवार कोणी आहे या परिसरात?
या अनिल दे देसाई आहेत आणि
राहुल शेवाळे. अ, अनिल देसाईंचं चिन्ह काय?
देसाईंचं चिन्ह मशाल.
राहुल शेवाळेंनी उद्धव ठाकरेंना सोडले आणि पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर क- त्यांच्याबद्दल मतदारांचं मत काय आहे?
हे आता म, त्यांच्या त्यांचं ओपिनियन वेगळं असू शकते.
निवडून येऊ शकतात का राहुल शेवाळे?
सांगता येते, दोघांचं पण स, स, बरोबर काम आहे.
Fifty fifty.
Fifty fifty.
काय वाटतं तुम्हाला राहुल शेवाळे?
विषय असा आहे सर की बेसिकली ज्यावेळेस हे दोन्ही एकत्र होते, पक्षाच्या नावावर काम झालेलं आहे. राहुल शेवाळेंनी काम केले, पण ज्यावेळेस यांनी पक्षात होते त्यावेळेस पक्ष हा शिवसेना म्हणून होता. दोघंही एकाच अ, पक्षातून आता वेगवेगळे झालेत.
दोन्हीलाही टफच आहे, पण विषय असा आहे की काम ही पूर्वी केलेलं काम हे शिवसेनेने केलेलं आहे, त्याच्यामुळे शिवसेनेलाच प्राधान्य आहे.
मोदी मोदी नाही नाही, पण मोदी आणि उद्धव ठाकरे हे एकत्र होते आणि मोदी आणि उद्धव ठाकरेंनी एकत्रित मते मागितली होती लोकसभेसाठी.
अं, उद्धव ठाकरे.
त्यावेळेचं वातावरण तसं होतं, पण आता मोदी नाही आहेत उद्धव ठाकरेंसोबत, अनिल शेवाळे काँग्रेस सोबत आहेत, काँग्रेस आणि शिवसेनेची युती आहे, त्यामुळे आता बदल झालेला आहे.
नाही, बेसिकली ज्या त्या पक्षाचं जे स्लोगन होतं त्या पक्षाच्या स्लोगननुसार बीजेपीनी स्वतःच एक पक्षाचं जो स्लोगन होतं, जे ब्रँड होता, त्याला घाण करून घेतलं.
ब्रँड संपवला.
ब्रँड संपला.
मोदींचा जी हवा होती ती राहिली का आता?
नाही, as a Modi in as a person म्हणून बरोबर आहे की ॲज अ किंग मेकर म्हणून जे आता आपण मानलं जातो की शहा आणि आम्ही मोदी साहेब आणि इथं मोदी आपले देवेंद्र फडणवीस ह्यांची हीच आपले what I can say की हीच लोक किंग मेकर आहे जे की ह्याला ह्या घाण करण्यामागे ऑब्विसली ब्लेम होणारच आणि त्यांचं नाव खराब झालं.
महाराष्ट्र त्यांच्यासोबत जाणार.
ऑब्विसली ऑब्विसली आपल्याला महाराष्ट्रीयन लोकांना तर सर्व कन्फ्युज केले.
मतदान करताय का तुम्ही?
सर मेरा कटा हुआ है नाम,
कटा हुआ है क्यों?
पता नहीं क्यों कटा हुआ है।
गलती से क्या जानबूझकर?
नहीं डाला हुआ है, हम्म, लेकिन नाम है नहीं, कटा है अभी ये लोग का है।
हाँ, मोदी जी आए थे बम्बई में, हवा है क्या मोदी जी का?
हम्म, नहीं हम लोग को उतना पता ही नहीं है।
लोग बोलते हैं होगे ना, किसका वोट किसको वोट देने का बोलते होगे ना लोग, प्रचार प्रचार को लोग आते होगे ना,
हम्म, आते हैं सब लोग.
हवा किसकी है?
अरे हवा क्या बताऊं किसकी है तो मालूम पड़ जाएगा चार जून को हवा.
तो मतदान करता क्या तुम्ही?
हाँ, करता हूँ.
यहाँ पे किसकी हवा लग रही है बम्बई में?
कांग्रेस.
कांग्रेस. कौन उम्मीदवार है इस क्षेत्र में कांग्रेस का?
कांग्रेस का नहीं मालूम पर.
नहीं मालूम. मोदी जी क्यों नहीं?
मोदी जी अभी क्या है कि रोजगार पे नहीं बात करते कभी.
रोजगार कांग्रेस रोजगार दे सकती है?
वो अभी बोला है, उनका घोषणा पत्र सुना हूँ, उसमें बोला है कि रोजगार का घोषणा पत्र किया है.
कांग्रेस का कौन सा नेता आपको पसंद है?
राहुल गांधी.
राहुल गांधी क्यों पसंद है?
कि वो रोजगार की बात कर रहे हैं, युवाओं को नौ, नौकरी की बात कर रहे हैं.
युवा जाएंगे राहुल गांधी के साथ?
हाँ.
मोदींनी काल सभा घेतली मुंबईमध्ये. बम्बई में मोदी का सभा हुआ कल, आपने मोदी जी का भाषण सुना क्या?
नहीं नहीं.
नहीं सुना. इधर के उम्मीदवार कौन है मालूम है आपको?
नहीं.
राहुल शेवाळे और अनिल देसाई की लड़त हो रही है इधर, उद्धव ठाकरे और मोदी जी के दो उम्मीदवार है, तो लोग किसके साथ जाएंगे?
ज्यादा कर तो उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. क्यों उद्धव ठाकरे जी के साथ जाएंगे?
उद्धव ठाकरे ने कोरोना टाइम में बहुत अच्छा काम किया, सबको एक साथ लेके चले.
उन्होंने कहा जो दूसरे राज्य के मतदार है वो उद्धव जी के साथ देंगे,
हाँ.
ऐसा बोला जाता है. दूसरे राज्य से आए हुए मतदाता है वो बीजेपी के साथ ही जाएंगे.
नहीं नहीं, ऐसा नहीं है.
नहीं जाएंगे.
फर्स्ट प्रायोरिटी बेरोजगारी देखा जाएगा और जो अच्छा काम करेंगे वो अच्छा बोला जाएगा उसको.
मोदी अच्छा काम नहीं कर रहे.
नहीं,
अब यहाँ महाराष्ट्र में उद्धव ठाकरे के साथ जाएंगे.
उद्धव ठाकरे.
अजून काही नागरिकांशी बोलू. और कोणाचा दिसतोय?
आम्ही मराठी, हिंदी हिंदी.
प्रचार किसका बढ़िया लग रहा है?
सबका तो है, बढ़िया ही लग रहा है.
धनुष्यबाण का या मशाल का?
दोनों सेम है.
दोनों सेम है. लड़त कैसी होगी?
वो तो होने के बाद ही मालूम पड़ेगा ना.
मोदी जी की हवा है क्या बम्बई में अभी?
मोदी जी का हवा तो रहेगा ही.
रहेगा. उद्धव ठाकरे को भारी पड़ेगा मोदी जी का हवा?
भारी पड़ेगा.
भारी पड़ेगा. मतदान करता का तुम्ही?
यूपी जाते हैं.
अं, कौन उम्मीदवार कौन उम्मीदवार अच्छा लगता है आपको?
B J P, B J P.
कौन है बीजेपी का उम्मीदवार?
अपनी इधर तो यूपी में कि यहाँ पे?
यहाँ पे, यहाँ पे.
यहाँ पे नहीं आइडिया अपने को. बाकी बीजेपी, मोदी, नरेंद्र मोदी और आदित्यनाथ योगी.
कमल. ऐका ना, निवडणूक सा- सुरू येते, अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे, अं, कशी लढत होईल?
लढत म्हणजे ज्याची अं, चांगली मार्केटिंग असेल त्याची लढत होणार.
कोण मार्केटिंग मध्ये सरस आहे?
मार्केटिंग मध्ये अं, राहुल शेवाळे.
राहुल शेवाळे. तर खासदार म्हणून त्यांचं काम कसं राहिले?
खासदार म्हणून काम चांगलंच राहिलं त्यांचं.
पण त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा काही तोटा होईल का?
नाही, एवढं काय आपल्याला माहित नाही एवढं.
पण चर्चा होत असते ना.
काय एवढं आपल्याला माहित
नाही. अं, अनिल देसाई उमेदवार माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे.
ते पहिल्यांदाच लोक स्वीकारतील का पहिल्यांदा आले?
पहिल्यांदा झाले, पहिल्यांदा झाले. आता काय प्रत्येकाच्या मतावर आहे ते ना.
चर्चा काय?
चर्चा चर्चा काहीच नाही सध्या काय.
काहीच नाही.
हो हो.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. वातावरणात गरमी
खूप गरमी आहे.
तशी राजकारणात आहे का?
दिसतंय पण असं, पण एवढं काय क- दिसून येत नाहीये. सगळं सगळीकडे वेगवेगळं वातावरण आहे.
अं, एवढी शांतता का जाणवते?
एवढी शांतता, गरमीच एवढी पडली तर त्याला करायचं काय त्याला? तर माणूस
मोदीजी मोदीजींची आवाज संपली असं वाटतंय का मुंबईत?
असं दिसून येते,
अं, त्यामुळे शांतता आहे.
त्यामुळे शांतता आहे.
बीजेपीला खासदार मुंबईत निवडून आणण्यासाठी जी वेगवेगळी गणितं जुळवलीत, अं, तीच त्यांच्यावर उलटलीत का?
असं वाटतंय. पण
राहुल शेवाळे जे उद्धव ठाकरेंना सोडून आता शिंदेबरोबर गेलेत, धनुष्यबाणावरच लढतायत. मागच्या वेळेस पण ते धनुष्यबाणावरच लढले होते, परंतु त्यांना आता टफ जाते निवडणूक असं बोललं जातं.
कारण की ते कारण की जे उद्धव ठाकरेंचं जे प्रमुख आहेत ते त्यांच्याकडनं ते दुसऱ्या गटात गेलेत. शेवटी शेवटी जे बाळासाहेबांचं जे वर्चस्व आहे ते तर राहणारच ना साहेब.
मुंबई को, कोणत्या मुद्द्यावर मतदान करेल?
मुंबई तर उद्धव ठाकरेंच्या हिशोबानेच बघते ठाकरे.
मुंबई वाचली पाहिजे, मुंबई त्या मुद्द्यावरच मतदान होईल.
मुंबई वाचलीच पाहिजे खरं, त्यामुळे.
कोणाची हवा आहे मुंबईत?
आपल्या आता भारतामध्ये आतापर्यंत ज्यांची नावं चर्चेमध्ये आहेत, शक्यतो तर आपण सांगू शकत नाही, पण एवढं निर्मळ कार्य जे चालू आहे प्रत्येकाचं, त्याच्यामुळेच आपल्याला उद्दिष्ट घ्यावं लागते की कोणाचं कार्य कसं आहे, कोणाचं काय, आणि जे आपल्या प्रमाणे जे जनतेचे म्हणून आता इथे भाजप आहे, शिवसेना आहे, इतर पक्ष आहे.
इथं कोण प्रश्न सोडवाल जनतेचे? राहुल शेवाळे आणि आणि अनिल देसाई यांच्यामध्ये लढत होते.
मला तर यांच्यामध्ये लढत होताना तर तिची राहुल शेवाळे तरी होऊ शकतात, तर देशाच आहे, पण एवढं लगेच सांगता येणार.
राहुल शेवाळे येतील का?
राहुल शेवाळे येते.
उद्धव ठाकरेंना सोडलंय पण त्यांनी.
हा, मग आ- ते आ- एकेच पक्षात होती ते, पण ते तिकडे गेलीत.
मग लोक मतदान करतील का?
पण अंदाज
शिवसैनिक मतदान करतील का राहुल शेवाळेंना?
हे काय सांगू शकत नाही, पण येते ना ती. हा.
येतील. अनिल देसाई नाही येणार?
हा, येत ते बी आता त्यांचं काय, ते दोघं आहेत हा.
तुमच्याकडे लोक येतात ना, चर्चा कोणाची असते?
चर्चा जास्ती राहुल शेवाळेची चर्चा येते.
राहुल शेवाळेंची चर्चा आहे.
हा.
काय कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतंय?
ते राहुल शेवाळेच आहे.
राहुल शेवाळे का बरं राहुल शेवाळेंची चर्चा आहे ते?
आता काय काम, त्यांचे काम असतील काय त्याच्यामुळे.
अनिल देसाईंचं काम नाही का?
आहेत काम आता सगळं आपापल्या प्रमाणे, पण जास्त करून त्यांचाच डोळा दिसतोय तो.
उद्धव ठाकरेंना सोडलंय राहुल शेवाळेंनी, त्याचा काही तोटा होईल का त्यांना?
हा, होईल ना.
जे शिवसैनिक आहेत किंवा जे मराठी मराठी माणूस आहे तो त्यांच्यापासून दुरावला जाईल का?
हो, जाईल.
त्याचा फायदा अनिल देसाईंनाच होईल का?
हा, फायदा तर होईल. आता हो, राजकारण काय शेवटी बोलता येत नाही.
मुंबईकर कोणासोबत जातील? उद्धव ठाकरेंसोबत जातील की एकनाथ शिंदेसोबत जातील?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंचं चिन्ह काय?
उद्या हे आहे ना, मशाल आहे ना.
देतील मशाल, मशालीला साथ देतील लोक?
देतील.
मतदान आहे का तुमचं मतदान? हा, कुठं करताय, कोणत्या केंद्रावर करता तुम्ही मतदान?
मतदान आता
ते कोणत्या सेंटरला जाऊन करताय?
आता आचार्य कॉलेजमध्ये येणार ना आता.
आचार्य कॉलेजमध्ये. आता इथे जे उमेदवार आहेत राहुल शेवाळे आणि अनिल देसाई, तर कुणाची प्रचारामध्ये आघाडी दिसते?
मी आम्ही हे सगळं मध्ये नाही, हे सगळं मध्ये ना पडतो आम्ही.
नाही पडत. कोण वोट देत आहे?
आम्ही जास्त वोट देतो सगळं.
मोदीजींची हवा आहे का मुंबईत?
मुंबई हा आहे.
अ, त्यांना साथ देईल का मुंबईकर?
देणार ना, मुंबईकर देणार.
उद्धव ठाकरेंची आहे का हवा मुंबईत?
नको, नाही मालूम दादा. इस- ठाकरे मुं- ते एकच झाले ना दोघं.
नाही, वेगवेगळे आहेत ना. मोदी आणि उद्धव ठाकरे एकमेकाच्या समोर आहेत ना आता.
आता
उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत आहेत.
उद्धव ठाकरे, आम्ही उद्धव ठाकरेला जाणार.
हवा किसकी?
B J P, B J P.
कौन उम्मीदवार है बीजेपी का?
बीजेपी. मैं तो मानखुर्द में वोट डालता हूँ, इधर नहीं डालता.
कित- कौन है उधर उम्मीदवार?
मानखुर्द में को
बीजेपी का निशानी क्या है?
कमल, कमल.
उद्धव ठाकरे जी का निशान पता है?
वो मस, मसाल है, मसाल.
कमल. मशाल को बहुत वोट देने वाले हैं लोग, ऐसे बोलते हैं.
नहीं नहीं, B J P.
B J P.
Only for B J P.
क्यों बीजेपी?
पसंद है पहले से, फैमिली है ना, पहले से फैमिली बीजेपी को वोट देते जाते.
रोजगार नहीं दे रही बीजेपी.
कुछ नहीं, ऐसा कुछ नहीं बीजेपी.
ऐसे बोल रहे लोग.
नहीं, सब फेक है.
महंगाई बढ़ाई है.
कुछ नहीं, सब फेक है.
मोदी जी फिर पंतप्रधान हो गए.
प्रधानमंत्री दो हजार अड़तालीस तक प्रधानमंत्री बने.
काय चांग काम चाललंय, कसली गडबड आहे?
नाही, आपलं त्याच्यामध्ये बँकेमध्ये जायचं होतं.
बँकेमध्ये जायचंय. मतदान करायला जाणार आहे का?
हो, अवश्य जाणार ना.
अं, कु- कुठं करता तुम्ही मतदान, कोणत्या केंद्रावर?
इथे chembur station.
Chembur station. इथे चेंबूरमध्ये हवा कोणाची?
असं तुम्ही काय सांगू शकतो?
अं, चर्चा असते ना, लोक कोणाबद्दल बोलतात?
नाही, असं काय असं काहीच नाही, तसं मी सांगू शकत नाही.
राहुल शेवाळेंचं काम कसं आहे?
सर्वांचे कामं चांगलं, आम्हाला काय नाही.
मराठी माणूस कोणासोबत जाईल?
मराठी माणूस जाईल आता जे आता जे चांगले कामं केलं त्यांच्या संग.
उद्धव ठाकरेंसोबत जाईल.
न जायला हरकत काय असं.
काय चिन्ह उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे काय हे आहे ना, मशाल चिन्ह.
वोट मतदान करता का तुम्ही?
करणार ना.
कुठे करता तुम्ही?
चेंबूरमध्ये.
चेंबूरमध्ये जे दोन उमेदवार आहेत, मुख्य उमेदवार, तर कोणता उमेदवार तुम्हाला चांगला वाटतो?
दोन्ही उमेदवार चांगले आहेत.
पण अं, राहुल शेवाळेंनी कामं केली आहेत का खासदार म्हणून?
राहुल शेवाळेंनी कामं केली आहेत.
पण त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याचा काही तोटा होईल का त्यांना निवडणुकीत?
ते सांगणं आता कठीण आहे.
लोक बोलत असतील ना, चर्चा होत.
आपल्याला चार हो, लोकांचं म्हणणं असं आहे की यंदा रिझल्ट जे वाटतात आपल्याला गेले दोन टर्मला होते तसे लागणार नाहीत, असं लोकांचं चर्चेमध्ये कळतं. आम्ही कुठे ते जिमखान्यात बसतो, कुठे बसतो, ते म्हणतात यावर्षी बरेच आपल्याला आश्चर्याचे धक्के आहेत.
मोदींची सभा झाली पंतप्रधानांची, त्याच्यानंतर काही वातावरण बदललंय का मुंबईचं?
तसं वाटत नाही बदललं असं.
उद्धव ठाकरेंचा कारभार कसा होता मुख्यमंत्री म्हणून?
बरा होता, वाईट नव्हता.
बरा होता.
म्हणजे कॉमन माणसाला काय एवढा मोठा फटका बसला असं काही झालं नाही.
पुन्हा संधी देतील का उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात?
ते आता हे लोकांच्या मनात काय चालतंय सांगणं जरा कठीण आहे, पण लाट विचित्र लाट असं वाटतंय. म्हणजे जी दोन
महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची लाट आहे असं बोललं जातं, ती मुंबईत दिसते का?
असं म्हणताय, दिसत नाही पण कानावर असं पडतंय.
कानावर पडतं. मतदानात दिसेल.
मतदान दिसेल चार जूनला.
आपण मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईमध्ये मतदारांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे, नरेंद्र मोदी, शरद पवार, नक्की हवा कुणाची आहे मुंबईत याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. राहुल शेवाळे की अनिल देसाई कोणासोबत जाणार आहेत चेंबूरचे मतदार याचाही मागोवा घेतला. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल सर, संदीप खळे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.